गोरेगाव असेल, या ठिकाणी आळे फाटा असेल, सगळ्या ठिकाणी मिटिंग घेतोय आणि लोकांना म्हणतोय मोर्चाला या.
सुनीलजी
पण माझ्या घरातला माणूस उदास आहे.
सर्वच इथं आपल्या सर्वांना
फक्त घरात बसायचं, घरात बसायचं आणि म्हणायचं की मला या ठिकाणी घर मिळालं पाहिजे, असं घर मिळत नाही, असं घर त्या ठिकाणी मिळत नाही. तर लढलाच भांडलात तर तुम्हाला घर मिळणार आहे, नाहीतर घर तुम्हाला मिळणार नाही, लक्षात ठेवा.
संघटना आहे, या सर्वजण एकत्रित
आज किती लोकांचे आपण 3 लाख लोकांचं आज त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन चालू आहे.
आणि एकत्रित कशासाठी आला होता? तर स्वतःच्या हक्कासाठी आला
त्याच्यामध्ये अंतिम आकडा जो त्या ठिकाणी आला आहे तो साधारणपणे 1,10,000 कामगारांना त्या ठिकाणी पात्र ठरलेलं आहे.
तुम्हाला आठवत असेल की दुपारच्या वेळेस
मग 1,10,000 कामगारांना घरे मिळवायची तर कशी घरे मिळवायची? आज आमच्या मुलांना आम्ही सांगितलं तर मुलगा म्हणतो, बाबाला म्हणतो तू जा. आणि थकलेला बाप आहे.
तुमचे नेते सुद्धा आपल्या सर्वांना मार्गदर्शन आणि पाठिंबा तिथे देत होते.
ज्या बापाने तुमच्या गिरणीमध्ये 25-30 वर्ष काम केलं, घाम गाळला, रक्त आटवला आणि त्याच्या जीवावर तुम्हाला घर मिळालं आहे.
आम्ही सुद्धा तिथे आलो होतो. आणि तिथे आल्यानंतर आपल्याशी संवाद साधला.
घर घ्यायला त्या ठिकाणी पोरं यायला तयार नाही.
विरोधी पक्षामध्ये असणाऱ्या आमदारांनी तुमचे मुद्दे नागपूरच्या अधिवेशनामध्ये मांडले.
सगळ्यात पुढे ती पोरं त्या ठिकाणी असणार आहेत. आणि पोरं बापाला हा रक्तामाते बाजूला करतील आणि त्या ठिकाणी घर घ्यायला पुढे जातील, हे मित्रांनो लक्षामध्ये ठेवा.
आणि तुम्ही तिथे मोठ्या संख्येने आल्यामुळे आणि अनेक आमदारांनी तुमची बाजू अधिवेशनामध्ये मांडल्यामुळे आणि काही लोक आपल्याला भेटल्यामुळे तिथं सरकारला कुठलाही पर्याय राहिला नाही, तर तुम्हाला तिथल्या बैठकीसाठी बोलावलं.
आणि म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की आपण गिरणी कामगार कोरोना काय बोलत नाही, कोरोना काय बोलत नाही, मला घरातनं बाहेर काढेल का, कोरोना मला घरातनं बाहेर काढेल का, ही त्या ठिकाणी चिंता आहे. पण मित्रांनो या ठिकाणी थांबलं पाहिजे.
तुमचे हे सर्व सामाजिक नेते तुमच्या सर्वांची बाजू मांडण्यासाठी जेव्हा सरकारकडे गेले तेव्हा सरकारने तुम्हाला शब्द दिला होता.
आणि आज आपण पोरांना काय देतोय, लाखो रुपये किमतीचं, लाखो रुपये किमतीचं आज मुंबई शहरामध्ये किंवा मुंबईच्या परिसरामध्ये आपण त्याला एक घर मिळवून देतोय आणि त्या घरामध्ये त्याला जर असता नसेल तर मग त्या ठिकाणी काय अर्थ या ठिकाणी?
याच्या आधी सुद्धा अनेक वेळा शब्द दिला गेला होता. मला आपल्या सर्वांना विचारायचं, तुम्हाला जे दिवाळीपूर्वी 2000ची भेट मिळणार होती ती मिळाली का अजूनपर्यंत?
आणि म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे की आज महिला सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये काही वाढवणाऱ्या मुली सुद्धा आहेत, सुना आहेत. या ठिकाणी मित्रांनो त्यांना जाणीव झाली आहे बायकांना, महिलांना जाणीव झाली की आपल्याला घर मिळालं पाहिजे.
ती भेट हे खरं तर भेट नाही, तर तुमचा हक्क कोरोनाच्या काळामध्ये आणि अजून सुद्धा तुम्ही सर्वजण आरोग्य विभागामध्ये जे कार्य करतात तुमच्यासारखं कार्य कुणीही करत नाही असा विश्वास मला आहे.
तर मग काय होणार, आपल्या पोरांना जाणीव व्हायला तयार नाही. आणि म्हणून ही जाणीव जर करून द्यायची असेल तर आपल्याला घरामध्ये बोलावं लागतं. आणि जर घरामध्ये आपण बोललो नाही तर त्या ठिकाणी आपल्याला काही त्या ठिकाणी मिळणार नाही, आपण लक्षामध्ये घ्या.
मी जिल्हा परिषद सदस्य असताना सुद्धा तुमचं काम बघितलं. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा तुम्ही ज्या पद्धतीने काम करता, जबरदस्त काम तुमचं आहे.
आणि म्हणून उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेला मोर्चे निघतील, आजच्या मोर्चा काय निर्णय होणार आहे ते बघू.
आणि मी माझ्या मतदारसंघामध्ये काम करत असताना खास करून आरोग्य विभागामध्ये जेव्हा केव्हा एखाद्या गरीबाला अडचण येते तेव्हा तुम्ही तुमच्यातले जे भगिनी तिथे काम करतात त्यांनी नेहमी नेहमी सहकार्यच आम्हा सगळ्यांना केलेलं आहे.
आता सगळे आमदार या ठिकाणी आलेले आहेत. त्या आमदारांनी सांगितलं की आम्ही हाऊसमध्ये तो प्रश्न उपस्थित करतो, त्याबद्दल काय दिसते हाऊसमध्ये आपण बघूया. पण मित्रांनो आपण लक्षात ठेवा, या पुढच्या काळामध्ये या कामगारांना बरोबर घेऊन जरा खाली ठेवा, जरा नका नाचू, जरा खाली ठेवा.
म्हणजे सरकार जर म्हणत असेल तुम्हाला दिवाळीपूर्वी भेट देतो आणि दिवाळी होऊन सुद्धा जर ते भेट देत नसतील तर मग कदाचित त्यांना फक्त शब्द द्यायचा असतो.
या ठिकाणी मित्रांनो आपण हे लक्षामध्ये घेतलं पाहिजे.
तो दिलेला शब्द पाळणं हे कदाचित त्यांना कुणीच शिकवलं नाही अशी आजची परिस्थिती आहे.
आणि जास्तीत जास्त कामगार जर 1,10,000 जर पात्र ठरले असतील त्यांनी 25-40 50 एक हजार तरी कामगार आले पाहिजे.
त्याच्याचबरोबर आपल्याशी संवाद साधत असताना मोबदल्यामध्ये 7,000 ते 8,000 रुपये आम्ही वाढ करतो असं त्यांनी सांगितलं होतं.
या अपेक्षा आम्ही चुकीचं आहे का मला सांगा?
होतं का नव्हतं?
या अपेक्षा आम्ही ठेवणं चुकीचं आहे का? ठेवली पाहिजे ना अपेक्षा.
केली का वाढ?
मग एक 50,000 लोक येणार नसतील काय त्याला अर्थ आहे?
त्याच्याचबरोबर गट प्रवक्ता जे आहेत त्यांच्यामध्ये किती रुपयाची वाढ सांगितली होती?
आणि म्हणून मित्रांनो आपण या ठिकाणी जास्तीत लोकांनी या मोर्चाचा सहभागी झाला पाहिजे.
झाली का 10,000ची वाढ? आता जेव्हा तुम्ही चर्चेसाठी बसला होता तेव्हा तुम्हाला मंत्र्यांनी आणि नेत्यांनी आणि सरकारमध्ये असणाऱ्या लोकांनी काय सांगितलं होतं?
आणि आजच्या मोर्चाचं आउटपुट काय आहे ते आपण बघूया. आणि त्याच्यामध्ये जर काय निर्माण झालं, तर नाही घर निर्माण झालं तर पुन्हा लढा आपल्याला मोठा करावा लागेल.
पुढच्या काही दिवसामध्ये लागू करू. होतं का नव्हतं?
आपण बघतोय की आपल्या बाजूला या आशा सेविका बसलेल्या आहेत.
तुम्ही सांगितलं होतं का त्यांना? की त्यांनी सांगितलं होतं, त्यांनी शब्द दिला होता?
बिचाऱ्या जवळजवळ 1.5 महिना झाला, 1.5 महिना झाला तुम्ही कोणी तर आझाद मैदानामध्ये आला नसाल.
कुणा दिला होता? तुम्हाला दिला होता. आणि मग पाळण्याची जबाबदारी कोणाची आहे?
तर आम्ही बघितलंय त्या 1.5 महिन्याच्या आपल्या मागण्यासाठी त्या ठिकाणी ठिय्या घेऊन बसलेले आहेत.
तर जर नुसतं शब्दातच खेळणार असतील, अहो आज सरकारमध्ये अतिशय वाईट परिस्थिती आहे. तुम्हाला दिलेला शब्द ते पाळत नाही, अंगणवाडी सेविकांना दिलेला शब्द पाळत नाही, शेतकऱ्याला दिलेला शब्द पाळत नाही, कुठे युवांना जे तुमचे मुलं मुली आहेत, तुमचे नातवंड असतील, त्यांना दिलेला बेरोजगारी रोजगार देण्याचा शब्द ते पाळत नाहीत.
त्या ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले आहेत. त्या महिला हा स्वयंपाक इथं करतात, जेवण इथं करतात, पाणी कुठं तरी बाहेरनं आणतात, स्वयंपाक इथं करतात आणि या ठिकाणी बसतात पण उघड्यावरती आणि त्या ठिकाणी आपला लढा करतायत. मग आपल्याला काय त्यांना कायच पाहिजे नाही, त्यांना फक्त पगारवाढ पाहिजे म्हणून ते आलेले आहेत.
आज स्कॉलरशिप प्रलंबित ते पाळत नाहीत. आणि यांना काय पडले तर स्वतःचं हित पडलं.
पण आपल्याला घर पाहिजे, हे लाखो रुपये किमतीचं घर आहे ते आपल्याला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला इथं बोलवलं तर मात्र तुम्ही यायला नाही, हे बिचारं चालणार नाही, हे चालणार नाही.
कुणाला कुठली पोट मिळते, कुणाला कुठलं काय मिळते, याच्यामध्ये ते गुंतून राहिलेले आहेत. पक्ष आणि कुटुंब फोडण्यामध्ये हे मग्न आहेत, पण तुमच्या मागण्या यांना पूर्ण करता येत नसतील तर आज तुमच्या सर्वांच्या वतीने तुमच्याच एक कार्यकर्ता आणि आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून या सरकारला इथून एक आव्हान करतो, आज जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर याच्या पुढे या टाइम बरोबर हे सगळे भाऊ सुद्धा तिथं आंदोलनाला आणि उपोषणाला 100% तुमच्या बरोबर असतील.
आम्हाला काय या ठिकाणी हाऊस म्हणून या ठिकाणी येत नाही. आता आमचं वय झालेलं आहे, 70-71 वर्ष वय झालेलं आहे. तर आम्ही या ठिकाणी काय येतोय, तर या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला गिरणी कामगारांना घर मिळालं पाहिजे, राहण्यासाठी. आम्ही तुमच्या पुढे जरी आलो असलो तरी या ठिकाणी आम्ही गिरणी कामगार आहोत.
त्यामुळे एवढंच आपल्या सर्वांना नेहमीच आमचा पाठिंबा आहे, आज सुद्धा तो पाठिंबा आहे.
एवढं या ठिकाणी आपल्याला सांगून ठेवतो. तर आपण आलं पाहिजे आणि आजच्या मोर्चाला जे आले त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि पुढच्या मोर्चामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये यावं असं आपल्याला आवाहन करून आणि हे प्रश्न जे आहे ते सुटले पाहिजे एवढीच मागणी या ठिकाणी करून माझे दोन शब्द संपवतो.
याच्या पुढेही जर तुम्हाला काय सेवा म्हणून आमच्याकडे लागली तर 100% आम्ही देण्यासाठी तुमच्या बरोबर आहोत. एकदा जोरदार आजपर्यंत जे काम तुम्ही सर्वजण गरिबांसाठी केलेलं आहे, सामान्य लोकांसाठी केलेलं आहे, स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता दुसऱ्या कुटुंबाला मदत कशी व्हावी यासाठी सेवाभावी विचारातून तुम्ही त्या गरिबासाठी काम केलेलं आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद बिलाल साहेब. या ठिकाणी बिलाल साहेबांनी आपलं मार्गदर्शन केलं. गिरणी कामगार एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा, अरे घर आमच्या हक्काचं,
आणि तसंच या तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तुमच्यासाठी केलेलं काम एकदा जोरदार तुमच्यासाठी आणि ह्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून तुम्ही तुमचा सत्कार तिथे करावा. आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या या लढ्याबरोबर आहोत.
घर आमच्या हक्काचं.
या सरकारला आज जर तुमची जाण झाली नाही तर यांना गुडघ्यावर कसं आणायचं हे त्या ठिकाणी तुमच्या बरोबर आम्ही सुद्धा प्रयत्न करू.
यानंतर राष्ट्रीय संघाचे पदाधिकारी देवसी देसाई साहेब आपला मार्गदर्शक करतील.
या सरकारला गुडघ्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. तुमचे या दिलेले शब्द आजच त्यांना मान्य करावे लागतील. नाही केले तर मग या सरकारचं काय करायचं येत्या काळामध्ये आपण सर्वजण ठरवूया. मी पुनश्च एकदा आपले सर्वांचे तुमचे इथं आभार व्यक्त करतो. तुम्ही सर्वजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं आला आहात, तर तुम्हाला कुठलीही सेवा आमच्याकडनं लागली तर नक्कीच सांगा.
हॅलो
आम्ही तिथं देऊ, कारण इथं बसायला जागा नाही, प्यायला पाणी नाही, जेवायला अन्न नाही.
हॅलो, आताच आपले नेते या ठिकाणी सचिन भाऊ थोड्या वेळ येणार आहे.
अशा तुम्ही तुमच्या हक्कासाठी लढत आहात. त्यामुळे या भावाला आणि या सर्व भावंडांना जिथे कुठे मदत करायची असेल ती मदत करण्याची संधी द्यावी.
मित्र, आपण जो हा मोर्चा काढलेला आहे
मी नागपूरलाही विनंती केली होती, आताही विनंती करतो.
हा गिरणी कामगारांच्या घराच्या संदर्भातला हा मोर्चा आहे.
एवढंच इथं सांगताना आम्ही तुमच्या सर्वांबरोबर आहोत हे सांगून इथंच थांबतो. माझ्याबरोबर सलील भाऊ देशमुख हे आमदार नसते तर उद्याचे आमदार आहेत, पण अनिल देशमुख साहेबांनी खास त्यांना इथं पाठवलेलं आहे.
आपण कृती समितीच्या माध्यमातून हा मोर्चा या ठिकाणी घेतलेला आहे. तेव्हा आपण जरा जोरात हात वर करून जरा घोषणा द्या, तरच या सरकाराला जाग येईल.
त्यामुळे त्यांनी सुद्धा आपल्याला अनिल देशमुख साहेबांनी तिथं सलील देशमुख साहेबांच्या माध्यमातून पाठिंबा दिलेला आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
कामगार एकजुटीचा, अरे जरा हात वर करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आशा सेविका. साहेब देशमुख साहेबांना थोडा दाखवतो.
कामगार एकजुटीचा.